नमस्कार मंडळी, काही दिवसांपूर्वी एक रील पोस्ट केलेलं आहे ज्याच्यामध्ये मालवणचो कलाकार साई पारकर हिनी काढलेली चित्रा दाखवलेले. साई मालवणचो असान आर्टिस्ट असा आणि अशा प्रकारची चित्रा काढता आणि त्याची एक टीम हा, ज्या टीमबरोबर तो अशा प्रकारचे ऑर्डर्स घेता. तर त्याची डिटेल माहिती तुमका मी आजच्या व्हिडिओमध्ये देतले. त्यांनी काढलेली ही चित्रा बघा किती सुंदर आहेत. तर ही अशी छान छान चित्रा तो काढता. आमच्या सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये वसुंधरा अभियानांतर्गत ग्रामपंचायतीच्या परिसरात असलेल्या भिंतींवर ही चित्रा त्यांनी काढलेली आहेत. त्यांनी आणि त्याच्या टीमने अतिशय सुंदर चित्र आहेत आणि कन्सेप्ट तर एवढे सुंदर आहेत, तर त्याच्यामुळे मी ही शेअर करायचं ठरवलं आहे. आणि तुम्ही बघू शकतास, तेव्हा ही चित्र अपूर्ण होती, आता पूर्ण झाली आहेत. सुंदर चित्र काढलेली आहेत. आणि मंडळी, सगळ्यात जास्त लक्षात येणारी गोष्ट ही आहे की ह्या चित्रांवर केलेला हे अक्षरलेखन. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी गेले तेव्हा अक्षरलेखन करणारे काका माका भेटले आणि त्या काकांबरोबर मी जो संवाद साधले तो तुमच्यासोबत आधी मी शेअर करतले. तर हे काका असत ज्यांचं नाव हा अशोक सर्वेकर आणि वयाची 20 वर्षा ते ह्या काम करतात. आणि खरोखरच त्यांनी आपले जे अनुभव सांगितले ते खरंच खूप प्रेरणादायी वाटले, तर त्याच्यामुळे तुमका पण ते आवडतील. तर ऐकूया त्यांच्याकडनंच. काका, नाव कसं तुमचं?
अशोक सर्वेकर.
सर्वेकर म्हणजे आमचे पाहुणे तर.
हो, माझं गाव तेंडुली.
हां.
मूळ गाव तेंडुली. मी
आजोबा म्हणाले की असे असे काका त्यांच्याबरोबर होते, पण सर्वेकरच म्हणून.
हा.
तर किती वर्ष झाली तुम्ही ह्या करतास?
मी आता 20 वर्ष झाली.
20 वर्ष म्हणजे तुमचं काय
99 मध्ये सुरुवात.
म्हणजे तुमचं वय बघता शिक्षण वगैरे ह्याच्यात तुम्ही काय केलात की?
शिक्षण म्हणजे मी ग्रॅज्युएट झालो.
ह्याचा काय शिक्षण नाही
हे लहानपणापासून आवड, शिक्षण असं नाही, लहानपणापासून आवड होती आणि शाळेत इंटरमिजिएट, एलिमेंटरी हे दोन परीक्षा हे केले. त्याच्यानंतर म्हणजे ह्याच्यात तेवढी हे नव्हती, आवड होती पण बाबा हे इंटरेस्ट घ्यायचं असं नाही, नोकरी करायची हेतू मनात. आणि एक दोन ठिकाणी मी सचिव म्हणून, सेक्रेटरी म्हणून नोकरी सुद्धा केली. एक पदपिढी, दोन पदपिढी.
म्हणजे काय व्यवसाय बाकी काय करता की?
तर त्या दोन पदपिढीत काम करता करता असं मग म्हणजे वाईट अनुभव येईल, म्हणजे लक्ष गेलं म्हणजे आपल्या प्रामाणिकपणाची म्हटलं इथे की हे नाही आणि ते कसं म्हणतात कुठे अडकवतीत व्यवहार त्या ह्याच्यात नोकरी सोडली 99 मध्ये. आता म्हटलं ना, आता भगवंतांनी दिलेली कला आहे.
पूर्ण वेळ तुम्ही ह्याच काम करतास आता 20 वर्ष?
कायमच हे चालू असतं, रेग्युलर चालू. आता आज हे संपला का उद्यापासून वेंगुर्ला चालू आहे. कुडातले ओरेगाववाले हे जातात ना, त्यांचं काय म्हणजे ते बाकीचं असे पेंटिंग सगळा करतात, लेटरिंग.
मग आता हे आता साई पारकर वगैरे त्यांचं तुमचं ग्रुप ने करतास की कसं काय?
म्हणजे त्यांचं काम असले, लिखाणाचं काम असलं का मागा ते फोन जिथे कुठे असतात त्या गाव काका असं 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 ते काम असं त्यावेळी असं होतं सात ओरेगाववाले सुद्धा तेच सांगितलं.
फोन करतात. हां हां.
उद्यापासून तिकडे होता, वेंगुर्ल्याला स्वच्छता अभियान.
म्हणजे शिक्षण घेतलेलं वगैरे असला काय नाही कला बिला?
स्पेशल क्लास असं नाही, लहानपणापासून आवड.
हा, आणि अंगभूत कला.
म्हणजे ह्या कामाची अजून सुद्धा काम करण्याची आवड. काम करताना
बघितलंय मी छान सगळं तिकडे पण बघितलंय, मस्त गेलात.
असं नाही कुठचं असं नाही. आता मुलगा सुद्धा माझं हे करताना आवडीने शिकता अजून लेटरिंग, बाकी तर ना आर्ट केले तर ते शिकता असं.
माका पण खूप आवड आहे चित्रकलेची आणि त्याच्यामुळे जरा जास्त रिलेट केलं इले वगैरे.
होय ना? हो. क्लास वगैरे?
ऍक्च्युअल माझा डीएड वगैरे झालेला, पण सध्या घराकडेच असते, पोरगी आहेत दोन छोटी.
आता चालू असेल ना का ते शिक्षण?
आमचं एजचा परत विषय इलो ना, त्याच्यामुळे एज बार मध्ये गेल्यामुळे मग सोडून दिला विषय.
गेल्याच्या नंतर
नाही होते, हायस्कूलला वगैरे काम केलं शाळेच्या आधी बऱ्याच ठिकाणी. इकडे देवगडला होते वाड्याक, तिकडे पण केरकर मॅडम म्हणून होते आमचे कला शिक्षक. तर मी पण एलिमेंटरी इंटरमिडिएट वगैरे शाळेत असताना काय दिलेलं नाही. मग ते खूप मागे लागले की तुम्ही एवढं चांगलं हे करतास तर मग द्या म्हणून. मग मी नंतर आता आत्ता दिले जस्ट, म्हणजे 7-8 वर्षापूर्वी मुलांबरोबर परीक्षा दिली एलिमेंटरी इंटरमिडिएट दोन्ही, नाही ए ग्रेड हा दोन आता. तेव्हा केलेला लेटरिंगचं एक हे असता ना.
हो, लेटरिंगचं म्हणजे आता सुद्धा बघितलं ना, आता हे सुद्धा हे नवीन सगळे आर्टवाले पोर गेले ना, पण हे नाही त्यांच्याकडे लेटरिंगचं हे नाही, बाकी सगळं
हा, चित्रकला ह्या असता. लेटरिंग ते कसं एक टेक्निक हा ना, ते एकदा उमगला ना की मग तो जमता असं. त्या मॅडम, ते आमच्या मॅडम पण मस्तच करायचे लेटरिंग, खडून वगैरे पण मस्त करायचे.
पण एक वेगळा हा, आता म्हणजे खडूचा विषय काढलात म्हणून आता माका जर तुम्ही सांगितलात काका हे करताय खडून करा, नाही.
नाही जमणार. हा हा, ज्याची त्याची ती हे असता.
म्हणजे ब्रश हे कसं असतं, ब्रशचा आमच्या ह्या केसांवर अवलंबून आहे, त्याच्यावर किती प्रेस करायचो, किती हात द्यायचो त्याच्यावर. खडून म्हटल्याच्या नंतर मग काय होतं, थोडी ना म्हटले आपण हे जोर लावतोच ना.
जोर जास्त देऊचो लागता.
मग ते हात असे करकर म्हणजे कोण कोण माका विचारतो ना, हा लिखाण एवढं लेटरिंग चांगला करता, लिखाण खराब कसं? तर म्हटलं अशी
हा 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 म्हणजे आपण लिहिताना अक्षर तेवढा चांगला नसतं.
असं काय नाही म्हटलं. एखाद्याचा पेनान लिखाण चांगलं असतं, पण त्याच्या हातात ब्रश दिला म्हणून तो ब्रशान करतो नाही.
बरोबर बरोबर.
अशी आहे. कला असा एकच कला, पण ती प्रत्येकाची ती वेगवेगळी असा असं.
ते ब्रश मध्ये पेंट किती घ्यायचो ता पण ना, नाही तो गळतलो खाली असं पण असतं.
आणि तिच्यात लक्ष बा आपल्या ह्याच्यात एवढा बसवचा, मग त्या कसा बसवायचा, काय करायचं, ह्या तुम्ही काढून दिलं पण तो कसा होता, अनुभवातनच सगळा माणूस शिकतो. पण
कारण दोनांतला दोन अक्षरांमधला अंतर वगैरे त्या काय म्हणजे त्यांनी करूक नाही असं.
ते कसं म्हणतात, आपलं आपण ज्यावेळी आता बा मी बा हे केलं, मी आता काय चुकलं याच्यात, मग गोष्ट चुकल्या, मग ती माझी ध्यानात ठेवायची, मग परत ती चूक करायची. मी अनुभवातनं शिकला आजपर्यंत. हे पहिल्या पहिल्या सुद्धा जमाना एक वर्ष फक्त मी मुंबईत होते, देवलीचे चव्हाण म्हणून होते, त्यांनी माका ब्रशवर पेंटिंग कसा करायचा हे शिकवलं. अरे पहिली पद्धत कशी होती?
देवलीच्या चव्हाणांकडे पण होता आमचे पाहुणे, माझ्या बहिणीची सासू आहे तिकडची.
ते हे काय होत दादरला सैतान चौक.
ओके, मुंबईत राहता?
होय, मुंबईत. त्यांनी माका याच्यावर शिकवलं, ब्रशवर कसं काढतात.
गुरु पण कोणतरी गावाक
मग त्याच्यावर माझी ती पद्धत कशी, ब्रशवर नाही, आधी आखून घ्यायचा ऑप्शन, म्हणजे रंगभरण पद्धत.
हा हा हा
तशी. नंतर मग त्यांनी ब्रशवर हे शिकवलं आणि 99पासून मग हातात घेतल्याच्यानंतर मग परत मागे वळून बघणे नाही. म्हटलं ह्याच्यात हे का मग झाली शाळेची कामं मिळाली, गॅरेजमधले गाडीवरचे नंबर.
आता तोच एक महत्वाचा प्रश्न की काम तसं हा की नाही असं ह्या फील्डला?
काम काम कसा, काम करणाऱ्यावर हा. माझं एक मत, मी जर आता प्रत्येक इथून म्हटलं माका ह्या गोष्टीत माका 100% मिळालं.
मिळाला आधी घेऊ का?
देणार देतलो, देणार देत मागल्यानंतर तो नाखुश करूचो नाही, पण परत माका सांगूचो नाही. आता हे आवडे एवढ्या आवडीन माका सांगतो. आता ह्यांच्याबरोबर मी नाही म्हटलं 4-5 वर्ष असं कोडी पुराचे ग्रुप असतात, त्यांच्याबरोबर मी नाही म्हटलं तर आता 7, 8, 10 वर्ष असतात त्यांच्याबरोबर. सेवा द्यायची नंतर आपली असं सेवा महत्व. अजून सुद्धा मी आता बोर्ड म्हणजे आता मोठेपण म्हणून सांगणे ना, आता ट्रक बाईकचे वगैरे बोर्ड करते ना मी, ट्रकांचे बोर्ड.
हा हा
मागे एक दोन वेळा असाच झाला, मी मुंबईत गेलोय, मग माझी सासू मेवणे वगैरे सगळे मुंबईत राहतात ना, ते दिवाळीत आम्ही मुंबई गेलो 8 दिवसाच्या गोष्टीसाठी. तर एका ट्रकवाल्यानं मला फोन केला, म्हटलं मी नाही असेल, मी म्हटलं मुंबईत गेलो, तर म्हटलं 8 दिवसांनी येते. त्या महाशयान 8 दिवस घरी नेऊन ट्रक ठेवला आपल्या, आता त्याका पेंटर का नाव होते?
नाही होते.
पेंटर होते ना, माका पैसे देतो ते पेंटरांक देतो. त्यानं 8 दिवस ट्रक ठेवला आणि मी आणि माका फोन करी होतो, केव्हा येता, कितीची तिकीट काढला, तर म्हटलं अमक्या दिवशी तिकीट काढला. उतारल्याबरोबर सकाळी परत त्याचा फोन, काका तुम्ही इलाय? म्हटलं हो, असं असं माझी गाडी असं मी अमक्या ठिकाणी घेऊन येते, माझी करून द्या.
लोकांचा विश्वास पण असता ना की ह्याच माणसाकडनं काम चांगलं होतं.
जास्त नसतं पण अर्जंट आता कोणाचा अडला म्हणून उगाच त्या काय ह्या टाळायचं नाही, अडवून द्यायचं नाही, काम त्याचा काय असं.
मस्त कौतुक म्हणजे कसं इतक्या वय होऊन पण तुम्ही या करताच म्हटलं.
त्यामुळेच ना एक देवाची देणगीच. आता आपल्या काम करण्यावर देवाचं हे कर, मी करणार करतो तो उद्या त्याने ठरवलं तर माझ्या हातात सुद्धा घेऊ शकतात असा ते आपण काम करत नाही. खबर फोन करून सांगितलं आता असं असा काम घेतला, चालू केला.
हो, कारण मी परवाच्या दिवशी इले तेव्हा तुम्ही नव्हता, मी काल बघले तुमका.
तर मी त्याका म्हटले त्याच वेळी माझा हात दुखावलेलो.
हो, त्याच बघितले मी, म्हणते की ते ह्याच्यासाठी लावलं गेलं म्हटलं.
प्लॅस्टर होता का म्हणले साई असा असा, अरे माझा हात दुखावला रे प्लॅस्टिक. अरे बापरे म्हणणार काय बघ कोण आहे ते नाही म्हणालो मी, तुमची शेवटपर्यंत वाट बघतो ते काम संपापर्यंत. प्लॅस्टर काढल्यावर काम होण्यासारखे असला ते, तर त्या दिवशी मग प्लॅस्टर काढला की विचारले डॉक्टर.
सांभाळा सांभाळून करा काय बरोबर त्याच हाताक बरोबर.
होय, हात बरा होता. हाताच माझा प्रॉब्लेम काय, फक्त त्याने एवढं सांगितलं, जड वस्तू उचलायची नाही त्या हातात आणि गाडी नाही चालवायची. 4-5 महिने गाडी चालवायची नाही आणि जड वस्तू उचलायची नाही. बाकी तुम्ही पेंटिंग करू शकता. मग पेंटिंग करू शकता, थोडंसं हे होतं पण एवढं हे नाही
एक सारखं धरून राहतो असं
मग तो असं हे करतो आपण काम होतं. आणि त्यावेळी मग ते सांगले, म्हटलं असं सांग, म्हटलं मी येते. डॉक्टर म्हटलं सांगितलं मी तुमचं पेंटिंग काम करू हरकत ना, फक्त हे करा.
तर मंडळी, असे हे सर्वेकर काका कोकणातल्या मातीतलो खरो कलाकार. एवढ्या वर्षा वय होऊन सुद्धा हे ह्या काम करतात आणि अतिशय उत्कृष्ट काम करतात. तुम्ही बघू शकता प्रत्येक फॉन्ट वेगळो हा आणि अतिशय सुंदर अक्षरलेखन त्यांनी केलेलं हा. त्याच्यानंतर भेटूया साईच्या दुसऱ्या मित्राक, ज्याचं नाव हा ऋषिकेश, जो की मी पहिल्या दिवसापासून बघितले सगळे बारकावे क्लिअर करत होतो आणि रंग तयार करणं वगैरे हा त्याचं काम चालू होता. स्केच साईन केलेला आणि काल ह्या रंगवला तू काय? त्यानेच रंगवलं ना?
तिनेच रंगवलं, साई आणि नितेश.
बारकावे आहेत ते तू क्लिअर करता वाटतं.
होय होय.
नाव कसा?
ऋषिकेश मिस्त्री.
तू पण मालवणचोच?
होय होय.
कोऑर्डिनेशन आहे, कारण एकट्याचं काम नाही ना.
हो.
सगळेजण वर्क महत्वाचं. तुम्ही त्या किती चौघे जण असाल?
हो.
हे काका धरून.
काका धरून जाऊ.
तर मंडळी, टीमवर्क खूप महत्त्वाचं आहे याच्यासाठी, कारण एवढी चित्र पूर्ण करणं सगळ्या बारकाव्यांसहित. तर हे चौघंजण मिळून, ॲक्च्युअली तिघंजण मिळून काम करतात आणि सर्वेकर काका त्यांका जॉईन करतात अक्षरलेखन वगैरे असतात तेव्हा. तर इथे बघा साई उन्हापासून आपलो बचाव करत चित्र पूर्ण करत होतो. अजून एक पोर्ट्रेट त्यांनी केलं इथे. आणि त्याचो तिसरो जो मित्र हा तेका आपण भेटूया, ज्याचं नाव आहे नितेश. कानात हेडफोन टाकून अतिशय मग्न होऊन नितेश तिथे काम करत होतो. हेडफोन काढा, हाक मारू तुमका ऐकाक नाही. नाव कसं तुमचं?
नितेश कुंकळेकर.
कुणकवळेकर. कुठचे तुम्ही प्रॉपर?
कुणकवळे, मालवण.
मालवण कुणकवळे. सगळे मालवणचेच आहेत तर?
होय होय.
तुम्ही पण काय फाईन आर्ट वगैरे गेलात का?
हो, माझं पण फाईन आर्ट.
फाईन आर्टच झाला. मग तुम्ही एकत्र होतात काय साई वगैरे?
नाही.
म्हणजे असं कामाच्या थ्रू एकत्र टीम?
कामाच्या थ्रू एकत्र.
आंधळ्याच्या शाळेचं काम पण तुम्हीच केलात का?
हो.
तिकडचं आणि ह्या दोन्ही?
हो.
त्या आधी बघितला?
गेल्या वर्षी केलं.
काय सहज येता येता लक्ष गेलो, कारण असं प्रत्यक्ष करताना बघूक मिळणार नाही. कधीतरी कोणतरी करून गेलेला असतं आणि मग आपण चित्र बघतो नंतर. मस्तच चित्र, कन्सेप्ट तर मस्तच आहेत सगळे. हे कलर कसले रँडम आपण एका काढतो तसलेच कलर असतात का? भिंतीक काढतात तेच?
हो.
म्हणजे काय म्हणतात ते का ॲक्रेलिक सारखे, म्हणजे पाण्यात जाणत नाही ते.
नाही, वॉशेबल घरात.
वापरतो ना त्यात.
ते कलरच. मग ते काय ते स्टेनर घालून तुम्ही बनवतात काय?
स्टेनर नाही, स्टेनरने कसं होतं, शेड ना फिके पडतात.
शेड्स असतात ते.
जास्त शेड नाही, रेडीमेड.
हां, कारण सगळे शेड काय रेडीमेड मिळत नसतील ना. तर मंडळी, कोकणातले असे हे हिरे हरहुन्नरी कलाकार साई पारकर आणि त्याची टीम अशा प्रकारची कामं करण्याची ऑर्डर्स घेतात. जर तुमका कोणाक अशा प्रकारचं काम त्यांका देवचा असात तर कॉन्टॅक्ट नक्की करा. कॉन्टॅक्ट नंबर मी हय पण दिलंय आणि सुरुवातीक पण दिलेलो असा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असात, कसं वाटलं तो कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी बघत राहा पूर्णब्रह्म. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.